कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील कर्जतमध्ये आज सकाळी एका अत्यंत दुर्दैवी घटनेने खळबळ उडालेली आहे. एका पिसाळलेल्या बैलाने हल्ला केल्याने एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला आहे. या घटनेने संपूर्ण कर्जत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार डुरक्या या नावाने ओळखला जाणारा हा बैल गेल्या अनेक दिवसांपासून कर्जतमध्ये पिसाळलेल्या अवस्थेत फिरत होता. काही दिवसांपूर्वी एका कुत्र्याने चावा घेतल्यामुळे याला रेबीजचा संसर्ग झाला असावा अशी शक्यता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. याच रेबीजमुळे हा बैल इतका आक्रमक आणि हिंसक झाला होता असा संशय आहे.
ऐन दिवाळीच्या सणासुदीच्या दिवशी, भाऊबीजेच्या महत्त्वाच्या दिवशी देवली गावामध्ये आमच्या देवली गावातील ग्रामस्थ कैलासवासी अर्जुन मामा मसे यांचं एका रेबीजनं पिसाळलेल्या बैलाच्या हल्ल्यात दुर्दैवी निधन झालं. खरंच हे निधन आम्हा सर्व ग्रामस्थांसाठी अतिशय एक धक्कादायक असं हे निधन आहे. अतिशय शांती संयमी असणाऱ्या व्यक्तीला नाहक आपला हकनाक जीव गमवावा लागला आहे. एक वृद्ध महिला आजी त्यांनासुद्धा त्या ठिकाणी गंभीर दुखापत झाले, एका छोट्या बाळाला दुखापत झाले, अजून 2 जण त्या ठिकाणी जखमी आहेत. असे जवळपास 4 ते 5 माणसं जखमी झाले जास्त प्रमाणात आणि एक हकनाक बळी गेलेला आहे. यातून प्रशासनानं योग्य ती कारवाई करावी, अन्यथा त्या ठिकाणी नागरिकांमध्ये त्याचा खूप मोठा असा तीव्र असा असंतोष या ठिकाणी आज सुद्धा सकाळी बघायला मिळाला. थोडक्यात तो बैल ते रेस्क्यू टीमने जेरबंद जर केला नसता तर मोठा अनर्थ सणासुदीच्या दिवशी आज घडला असता. एवढंच या निमित्तानं प्रशासनाला मला कळकळीचं आवाहन करायचं आहे की आपण त्वरित त्या बाबतीमध्ये भटकी जनावरं असतील, भटकी कुत्री असतील यांचा बंदोबस्त करून मग त्यामध्ये आपण कुठे बाबा त्या जनावरांना किंवा मुक्या प्राण्यांसंदर्भात कायद्यांचा धाक दाखवून इथं जिवंत माणसं जर का मरत असतील तर त्या मुक्या प्राण्यांबद्दल जास्त काही मोठी तमा न बाळगता जे काही नियमाप्रमाणे करायचं असेल ते करावं, एवढंच या निमित्तानं माझं सांगणं आहे.
माझे वडील अर्जुन बाळू मसे हे नेहमीप्रमाणे 5 वाजता फिरायला जात असताना इप्साल कॉलेजकडे जात असताना पिसाळलेल्या बैलांनी त्यांच्यावर हल्ला केला व तेथे त्यांना उचलआपट करून एका नाळेमध्ये टाकले व तिथे त्यांनी पायाने तुडवत राहिले व पाया मुसक्याने मारत राहिले. तिथे लोकांनी त्यांना आरडाओरड करून मला उठवण्यात आलं. महेश वाचमन यांनी येऊन मला त्वरित बोलावले व तेथे मी जाऊन स्वतः माझ्या डोळ्याने पाहिले व त्यांना मुसक्याने बैल मारत असताना आम्ही भरपूर प्रयत्न केला व आमच्यावर त्यांनी हल्ला करण्याचा प्रयत्न केला. त्या बैलाला आम्ही फटाक्याच्या आवाजाने पळवण्याचा प्रयत्न केला, तरीही तो तिथून जायला तयार होत नाही. मग नंतर आम्ही 2 मिनिटांनी एक ॲम्ब्युलन्सवाल्याला मित्राला फोन करून बोलवलं. त्यांनी सायरनचा आवाज देऊन लाईटच्या प्रकाशामध्ये तो बैल तिथून बाजूला हटल्यानंतर आम्ही वडिलांना त्या नाळेतून उचलले व ॲम्ब्युलन्समध्ये टाकले व सरकारी रुग्णालयात घेऊन तिथे पोचलो. डॉक्टरांना दाखवले. डॉक्टरांनी त्यांना तपासल्यानंतर त्यांना मृत्यू घोषित केले.